आता मात्र पाण्यात उडी खायचीच, भलेही येत नसेल पोहायला. किती दिवस गटांगळ्या खाऊ, एक ना एक दिवस शिकेलच पाण्यावर स्वार व्हायला. या लाईन्स लिहून मी माझं कंटेंट स्टार्ट केलं होतं आणि आजही गटांगळ्याच खाते. दोन वर्ष झालं. Just kidding, but this is reality. So सुरुवातीला यूट्यूबसाठी लाँग व्हिडिओ शूट करणं माझ्यासाठी पॉसिबल नव्हतं. So I started posting on Insta by reels, but त्यातही मी कन्सिस्टंट नाही राहू शकले. सो आता मी पाण्यात गटांगळ्या खाते म्हणून विहिरीत उडी खायला जाते, जी विहीर माझ्यासाठी समुद्रासारखी आहे. I mean मी स्वतःला एक चॅलेंज देते आणि ते चॅलेंज असं आहे की मला दोन महिन्यामध्ये माझं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करून घ्यायचं आहे. म्हणजेच फाय हंड्रेड सबस्क्रायबर्स आणि थ्री थाउजंड आवर्सचा वॉच टाईम मला कंप्लीट करायचा आहे. आणि त्यासाठी मला रोज कंटेंट पोस्ट करावा लागेल, रोज मेहनत घ्यावी लागेल आणि तेच मला करायचं आहे. मला माझ्या विचारांना स्वतःच्या कृतीमध्ये आणायचं. सो जे मी मागल्या दोन वर्षात नाही करू शकले ते मला या दोन महिन्यात करायचं आहे. सो बघूयात मी करू शकेल की नाही. सो त्यासाठी सबस्क्राईब करा आणि बघू आपण मी करू शकेल का नाही ते. हे मी असंच नाही करत आहे, याच्या मागे काहीतरी माझी सायकोलॉजिकल थिअरी पण आहे. म्हणजे सायकोलॉजिकल नाही पण आहे, ती आहे की ते काहीतरी म्हणतात ना, मला आठवत नाही, <laughs> जस्ट माझ्या तोंडाखाली पण आठवत नाही मला. हां, बोलणाऱ्याचा आंबाडा विकतो आणि न बोलणाऱ्याचं गहू पण नाही विकत. सो त्या ती जी थिअरी आहे त्या थिअरीच्या माध्यमातून मी हे करते, स्वतःला ही चॅलेंज देते. ते कसं तर बघूया. बघा, आंबाडा जो विकतोय तो बोलतोय, त्याच्याकडे आंबाडा न्यायला पण लोक येतात आणि तो विकतोय, तो कष्टाळू पण आहे, तो मेहनती पण आहे, आहे त्याचं सगळं बरं चालू आहे. पण जो बोलत नाही त्याचं गहू पण नाही विकत आहे आणि ना त्याला बोलू वाटतंय ना गहू विकू वाटतंय आणि तो झाला आता आळशी. सो तो आता बोलणार, बोलला बोलला की लोक त्याच्याकडे गहू ने गहू न्यायला येणार, मग गहू न्यायला येणार तर त्याला गहू काढावं पण लागेल, त्याचं माप करावं पण लागेल आणि विकावं पण लागेल. पण त्याच्याकडे गिऱ्हाईक जर नाही आलं तर तो तो गहू का म्हणजे गहू काढायचा त्याला कंटाळा येणार, ओरडायचा पण कंटाळा येणार आणि तो आळशी होऊन बसणार. सो इथे गहूवाली मी आहे, आंबाडावाला जे कोणी असेल ते. सो मी आळशी झाली आहे, माझ्याकडे गहू आहे, म्हणजे माझ्याकडे खूप छान कंटेंट आहे, खूप सारे अनुभव आहेत, खूप काही मी लिहिलेलं आहे, माझ्या कविता आहेत, खूप काही आहे, पण मी कंटाळा करते. सो माझ्याकडे माझा गहू आहे, पण मी आता ही गहू आली, मी बोलणार आहे, म्हणजे मी बोलणार आहे की या माझ्याकडे गहू घ्यायला, आणि जेव्हा माझ्याकडे गिराईक येईल त्यावेळेस त्या विचाराने की गिराईक येते बाबा, जेव्हा गिराईक येईल त्यावेळेस मला गहू काढावंच लागेल आणि द्यावंच लागेल. मी तसं कंटाळा तर करून नाही बसू शकणार, एवढी पण आळशी नाही आहे की आलेलं गिराईक वापस पाठवेल. सो त्याप्रमाणे गिराईक वगैरे तसं काही नाही. बट जर मी हे पब्लिकली पब्लिकली चॅलेंज स्वतःला दिलं, जर मी हे पब्लिकली स्वतःला चॅलेंज दिलं तर माझ्या हे डोक्यात राहील की हे मी पब्लिकली केलं आहे. जर मी हे चॅलेंज नीट नाही केलं किंवा या चॅलेंजमध्ये फेल झाले तर माझी जे काही माझे माझे विचार जे आहेत त्या विचारांवर मी नीट काम केलं नाही असं म्हणजे माझी इमेज खराब होणार आहे हे मला माहिती आहे. सो मी आधीच आळशी आहे, पण तुम्ही पण मला आळशी म्हणणार आणि मला जे माझे विचार आहेत, मी जे काही लिहिलेलं आहे त्याचा काहीच फायदा नाही होणार, कारण त्यानंतर तुम्हीही बिलीव्ह नाही करणार माझं की स्वतःच आळशी आहे, स्वतःला कष्ट करायची अक्कल नाही आणि म्हणजे जे काही आहे स्वतःच काही करत नाही, दुसऱ्याला काय सांगते. सो हे असं आहे, त्यासाठी मी स्वतःला ट्रिगर करण्यासाठी हे करते. सो अशाच प्रकारच्या मी थिअरी म्हणजे ज्याही आहेत हो त्या आयुष्यात आपल्याला कशा उपयोगी येतील हे सांगत राहते. माझ्याकडे खूप काही आहे. सो मी माझं गहू आता विकणार आहे. सो तुम्ही घ्यायला नक्की येणार, कारण ते गहू खूप चांगलं आहे आणि तुमच्या फायद्याचं पण आहे. सो नक्की या गहू घ्यायला. म्हणजेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बघा की मी हे चॅलेंज पूर्ण करते की नाही, म्हणजे मी हे चॅनल पूर्ण करते की नाही I don't know, म्हणजे पूर्ण होईल की नाही चॅलेंज. मला फक्त एवढं ह्याच्यातून आउटपुट पाहिजे की मला कन्सिस्टंट राहायचं आहे. जे मी लिहिलं आहे त्याला शूट करायचं आहे, एडिट करायचं आहे, पोस्ट करायचं आहे आणि मला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. माझे अनुभव, माझं सगळं काय आणि जी मी थिअरी आयुष्यात लावू इच्छिते, छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या, म्हणजे खूप काम करतात, काही शिकवतात. आयुष्यात असे खूप सारे अनुभव असतात जे आपल्याला आयुष्यभराची शिकवण देतात. सो ती शिकवण मी नेहमी शोधत असते आयुष्यात. सो ती शिकवण शोधून मला लोकांपर्यंत पोहोचवायची आहे, पण ज्याच्या एखाद्याच्या आयुष्यात काम येईल असं मला करायचं आहे. सो मला फक्त माझं फक्त मत एवढं आहे की मला सवय लागावी. मी लिहिते, मला लिहिण्याचा खरंच कंटाळा येत नाही, पण त्याच्या पुढची जी प्रोसेस आहे त्याला थोडंसं कंटाळते मी. सो या कंटाळ्याला दूर करण्यासाठी मी हे करते. I don't know माझं चॅनल मॉनिटाईज होईल की नाही, ते ते जे आहे टार्गेट कंप्लीट होईल का नाही, I don't know. I just की मी मेहनत करावी, मी काम करावं, माझं तुम्हाला दिसावं की मी करते आणि मी गहू विकताना तुम्हाला दिसावी आणि तुम्हीही गहू घ्यावं, ते गहू तुम्हाला फायद्याला यावं असंच. सो नक्की सबस्क्राईब करा आणि बघा की मी गहू कसं विकते माझं. सो बाय बाय, भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपण कोणती थेरी आणतो, ती गव्हाची, तांदळाची, कोणती जेही असेल. So bye bye.